मित्रांनो, एक संवेदनशील विषय आहे आणि त्याच्याबद्दल त्या विषयाबद्दल बोलण्याकरता मी दोन चार वक्त्या प्रवक्त्या नेत्यांना विचारलं की तुम्ही या विषयावर बोलाल का, तर त्यांनी नकार दिला. पण किरण सोनवणे माझे मित्र जे आहेत आणि दलित चळवळीचे एक प्रमुख असे नेते आहेत आणि समाजामध्ये खूप एवढ्या सामाजिक संघटना आहेत, चळवळी आहेत, आंदोलन आहेत, त्यात ते केव्हा ना केव्हा सहभागी आहेत आणि असे पुरोगामी विचारचे विचारवंत म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्यांच्यापैकी आहेत. पण ते डावखरे विचारवंत नाही आहेत, ते उजवा विचार उजवा पद्धतीने करणारे, म्हणजे रास्त विचार रास्त पद्धतीने न्यायबुद्धीने करणारे आहेत. त्यामुळे एक नाजूक प्रश्न आज तुमच्यासमोर मला ठेवायचा आहे, ज्याच्यावर मी बोलणं योग्य नाही, पण तुम्ही बोलू शकता आणि ती हिंमत दाखवू शकता.
बरोबर आहे.
तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा विषय घेऊया, देशाच्या पातळीवर नको घेऊया. बौद्ध आणि बौद्धेतर असे दलितांचे दोन वर्ग करून त्यांना आपसात झुंजवायचं आणि राजकीय लाभ घ्यायचा, असं राजकारण कुणी खेळताय का, ते कोण खेळताय, का खेळताय आणि ते कशा प्रकारे यशस्वी होत आहे का नाही होत आहे?
खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारलेला आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे अनिलजी. याचं कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दीक्षा घेतली, आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहिती नव्हतं की आपण लगेचच्या लगेच यातनं आपल्या आपल्याला एक्झिट घ्यावे लागेल किंवा आपल्याला सोडावं लागेल. तर ते पूर्णतः एक दिशा देण्याचं जे काम होतं ते बाबासाहेब आंबेडकरांचं अकाली निधन झाल्यामुळे ते राहून गेलं. त्यानंतर मग डॉक्टर बाबा
मध्ये एकच फक्त थोडं तोडतो, मूळ प्रवाह तुटतोय तुझा, पण तरी की असं मी ऐकलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुस्लिम समाजाकडून तुम्ही मुस्लिम व्हा असा पण एक हे होता, पण तो नाकारून ते भारतीय संस्कृतीशी अनुकूल म्हणून बौद्ध झाले, यात कितपत तथ्य आहे?
एक तर लक्षात घ्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर धर्म बदलण्याचं कारण काय होतं, तर धर्म बदलण्याचं महत्त्वाचं कारण एक होतं, त्यांना धर्मापेक्षा आपल्या समाजाला समानतेची वागणूक मिळाली पाहिजे, स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, विचारांचं, वागण्याचं, उद्योग उद्योग करण्याचं, आणि ते अस्पृश्य असल्यामुळे मिळत नाहीये.
ओके, एक समान दर्जा
सगळ्याच ठिकाणी त्यांची कोंडी होते आहे आणि ती कोंडी सहजासहजी निघत नाहीये. त्यामुळे त्यांचा आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास व्हावा, धर्म हा वेगळी नंतरची गोष्ट होती. आणि त्यासाठी जर कुठला धर्म हवा असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा शीख धर्मासाठी काही लोक पाठवले होते अभ्यास करायला अभ्यास करायला किंवा तुम्ही काही ख्रिश्चन्स लोक त्यांच्याकडे आलेले होते.
म्हणजे अभ्यास करायला. ओके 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 ओके
त्यानंतर ख्रिश्चन्स लोकांच्या नंतर मुस्लिमांनी आग्रह केला होता. शिखांनी तर शिखांचे धर्मगुरू जे आहेत त्यांना सांगितलं होतं की तुम्ही या, आमच्या नंतरचे प्रमुख ग्रंथी म्हणून आम्ही तुम्हाला देतो, म्हणजे दर्जा देतो, आणि तुमच्यासाठी तुमच्या लोकांसाठी पैसे इतके जमवले होते त्या समाजाने. तर आज मुंबईत जे तुम्ही खालसा कॉलेज बघतात ते दलितांसाठी बनवलेल्या पैशांच्या जोरावरती ते कॉलेज बनवले होतं. पण बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना शीख धर्माचा अभ्यास करायला पाठवलं होतं ते अभ्यास करण्याच्या ऐवजी स्वतः शीख बनून आले.
हो.
तर त्यांना बाबासाहेबांनी सांगितलं, अरे मी तुला अभ्यास करायला पाठवलं होतं. म्हणजे शीख धर्माच्या संदर्भामध्ये त्यांची एक हे होती. ही ख्रिश्चन धर्म, मुस्लिम धर्म अशा सगळ्या धर्माचा विचार केल्यानंतर त्यांचा बौद्ध धर्माकडे एक खूप अगोदरपासूनचा थोडा कल होता कल होता आणि त्यांनी काय पाहिलं की हा एकमेव असा धर्म आहे की जो जात पंथ अशा वेगवेगळ्या मानत नाही आणि फक्त माणसाच्या मानवी मानसिकतेचा, त्याच्या सांस्कृतिक विकासाचा विचार करतो.
अच्छा अच्छा.
कारण बुद्धाचं सगळ्यात महत्वाचं एक वाक्य तुम्हाला सांगतो, त्यात तुम्हाला येईल. बुद्ध म्हणजे भगवान बुद्ध असं म्हणतात की मी जे तुम्हाला काही उपदेश करतोय ते मी उपदेश करतोय म्हणून तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवू नका, किंवा एखाद्या धर्मग्रंथामध्ये लिहिलंय म्हणून ते विश्वास ठेवू नका, किंवा माझी ही परंपरा आहे म्हणून विश्वास ठेवू नका, किंवा हे असं खूप लोक मान्य करतायत म्हणून विश्वास ठेवू नका. तुम्ही मी जे सांगतोय ते अभ्यासा, त्याच्यावरती चिंतन करा, त्याचा अनुभव घ्या. जर तुम्हाला वाटलं की हे खरोखरच अनुकरणीय आहे तर अनुकरण करा.
हो हो हो.
अंधश्रद्धेच्या अंधपणाने माझ्याही मागे येऊ नका. अशा प्रकारचं तत्वज्ञान, अशा प्रकारचा उपदेश करणारा जगातला जगातला एकमेव की जो सांगतो की माझ्यावर पण विश्वास ठेवू नका जोपर्यंत तुम्हाला त्यात तथ्य आढळत नाही, त्यात त्यात त्याच्यामध्ये तुम्हाला अर्थ हा सगळ्या हा
विलक्षण उदात्त. हो हो हो. अनुभव वा. बाकी सगळ्या धर्मात, म्हणजे हिंदू धर्मात नाही पण बाकी धर्मात माझा ग्रंथ मी याच्या पलीकडे नाहीच काही.
हा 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 म्हणजे तुम्ही तर किती कट्टर आहे की त्या त्या धर्मग्रंथातला एक शब्द बदलायला लोक तयार नसतात, तसं नाहीये. आणि त्यामुळे काय झालं की तुम्ही पहा,
पण मग मी एक फार धाडसी विधान करतो आणि कोणाचाही अवमान करण्याचा हे नाही की हिंदू हा धर्म नसून संस्कृती आहे असं जे म्हणतात, तर बौद्ध धर्माबाबत तू असं म्हणू शकशील का?
हा
तू स्वतः बौद्ध आहेस म्हणून विचारतो की बौद्ध हा धर्म नसून ती संस्कृती आहे आणि ती भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे, म्हणजेच हिंदू धर्माचा एक भाग आहे.
हा हो, आपण तुम्हाला एक सांगू का, तुम्ही खूप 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 बारकाईनं तुम्ही जर समजा अभ्यास केला तर हिंदू धर्माच्या रंध्रारंध्रामध्ये बौद्ध धर्म आहे.
जरा फारच तू उलट विधान करतोयस, पण हिंदू धर्म आधीच आहे.
हो, तुम्हाला सांगतो ना तुम्हाला, नाही नाही आधीचा वगैरे असं नाहीये. तुम्ही एक लक्षात घ्या की हिंदू धर्माचे दोन तीन प्रकार आहेत. एक वैदिक धर्म, एक लोकधर्म आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या. तुम्हाला पहा की वेदांना मानणारे काही लोक आहेत, वेदांना न मानणारे सुद्धा हिंदू आहेत.
वेदांचा नकार करणारे, बरोबर आहे.
हो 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 हो
तर बौद्ध धर्माच्या नंतर तुम्ही असं विचार कराल की या देशातनं बौद्ध धर्म लुप्त का झाला हो? तर तो लुप्त नाही झाला, तो याच्यामध्ये हिंदू धर्मात मिसळला गेला. तुम्ही पहा की संत परंपरा पहा सगळ्या, लिंगायत धर्माची परंपरा, महानुभाव धर्माची परंपरा, तुकारामाची परंपरा पहा, ज्ञानेश्वरांची परंपरा, ही बौद्ध परंपरा आहे ना हो. याच्यामध्ये तुम्ही पहा की याच्यामध्ये ते जातीभेद मानत नाही. वेद जर वेद जर समजा क्षत ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य असे अठरा पगड मानतील, वारकरी नाही मानत. वारकरी माऊली एकमेकांचे पाया पडतात. तुम्ही इतकंच पाहिलं तर लिंगायत धर्मामध्ये पण तशाच पद्धतीचं आहे, तिथेही कुठे मानलं जात नाही. तुम्ही महानुभाव पंथाच्या याच्यामध्ये भेदाभेद अमंगळ स्वतः संतांचं वचन आहे.
हो हो
त्यामुळे त्या काळामध्ये नाथपंथांच्या द्वारे, नाथपंथी आणि हे सगळे जे बौद्ध धर्मातले लोक, जी क्रांती झाली शंकराचार्य आणि कुमारील भट्टाच्या नंतरची, त्याच्यामध्ये हे सगळे इथे इन्व्हॉल्व्ह झाले. काही बौद्ध धर्म विदेशात निघून गेले, त्यांनी विदेशामध्ये त्याचा प्रचार केला. तर तुम्हाला ठिकठिकाणी ठिकठिकाणी म्हणजे काय काय तर देवळांचं रूपांतर म्हणजे बौद्ध देवळांचं रूपांतर हिंदू मंदिरात करून टाकलं.
ती आता नवीन एक म्हणजे तो विषय आपण नंतर वेगळ्या व्हिडिओमध्ये घेऊ एकदा.
हा
पण आता ज्या वेळेला हिंदू हिंदू मंदिरांचं रूपांतर मशिदीत झालं अशी उदाहरणं घेऊन त्याच्याबाबत हे करत असताना मी आता वाचतोय बऱ्याच ठिकाणी की बौद्ध मंदिरांचं हिंदू मंदिरात झाल्याची एक आंदोलनात्मक काहीतरी एक
हो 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 खूप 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 आहेत, खूप बौद्ध लेण्यांच्या आजूबाजूला असणाऱ्या ठिकाणी तिथे तत्कालीन लोकांनी कुठल्या तरी देवाची मूर्ती लावून टाकली, तिथे देवीची मूर्ती लावून टाकली. तुम्ही जर समजा इथून आत्ता जवळच असणाऱ्या लेण्यांमध्ये गेलात, इथे लोणावळ्याजवळची जी लेणी आहे तिथे जर तुम्ही गेलात तर त्याच्या बाहेरच एकवीरा देवी तुम्हाला दिसते.
कान्हेरी ना तिथली, नाही कान्हेरी नाही, कान्हेरी इकडे बोरिवलीला आहेत आपल्या, ती वेगळी.
हा तर ती हा तर त्या ठिकाणी तिथे जर गेला तर तिथे तुम्हाला एकवीरा देवीचं दिसते.
हा,
वास्तविकता ही ती बौद्ध लेणी आहे आणि इथे एकवीरा देवी आहे. तिथे जाऊन आपले बिचारे आगरी हे बांधव, कोळी बांधव जाऊन तिथे करत असतात. तर अशा पद्धतीने खूप ठिकाणी म्हणजे अशी बौद्ध लेण्यांच्या आजूबाजूला देवस्थान उभी उभी केलेली आहे. आणि त्याचं
पण मग आता मंदिर मशीद कन्व्हर्शनचा जसा वाद आहे तसं उद्या बौद्ध आणि हिंदू मंदिरांबाबत होईल असं वाटतंय तुला?
बौद्ध धर्म हा खूप म्हणजे प्रगल्भ असणारा धर्म आहे. तुम्ही पहा की तिथे मुसलमानांनी बामियान बुद्धाच्या एवढ्या मोठ्या मूर्त्या तोडल्या, आता त्यांनाच पस्तावा होतोय की जागतिक कीर्तीचा असणाऱ्या तालिबानवाल्यांनी तोफा लावून ज्या मूर्त्या तोडल्या भगवान बुद्धाच्या, तर त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या मूर्त्या नंतर बौद्ध धर्मातल्या जपान असेल, चायना असेल, इतर देशांनी उभ्या केल्या ना, खूप उभ्या केल्या.
ते तालिबान तोडल्या हो
आणि त्यामुळे कसं आहे की बौद्ध हा काही मूर्तीमध्ये नाहीये, तो विचारामध्ये.
हो,
बौद्ध धर्म जो आहे तो विचारामध्ये आहे. त्यामुळे
म्हणजे आचारापेक्षाही तो विचारात आहे असं म्हणशील?
विचार आणि आचार, म्हणजे विचार पहिला आणि त्या विचारानुसार आचार.
अच्छा, दोन्ही काय. पण मला स्वतःला हा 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 नाही नाही घे घे
पण तो मुद्दा तो मुद्दा आता आपला एक सुटतोय, एक मुद्दा सुटतोय. तुम्ही असं म्हणालात की बाबा बौद्ध धर्मांमध्ये बौद्ध आणि बौद्धेतरांमध्ये वाद, हा मूळ वाद करत, हा तर त्याचा त्याचं कारण असं आहे की या काळामध्ये या सगळ्या लोकांनी वेगवेगळी बौद्ध समाजातली आंबेडकरवादी तरुण वाचायला लागली.
हो हो तो मूळ मुद्दा आहे आपला, बरं तो करू आपण.
वाचायला लागली तर काय झालं की हिंदू धर्मातले ज्या काही रूढी परंपरा ज्या आहेत त्याच्या संदर्भातले विसंगती त्यांना दिसायला लागल्या, सगळ्या मोठ्या. मग अशा पद्धतीनं वागवलं गेलं, अस्पृश्यांना अशा पद्धतीने केलं गेलं की समजा तोंडात मड मडकं बांधायचं, मागे खराटा लावायचा, अशा पद्धतीच्या सगळ्या आहेत. आणि मग त्याच्यातनं काय झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीनंतर हा नवीन शिकलेला बौद्ध समाज जो होता, ज्याने अजून पूर्णतः बुद्ध बनलेला नाहीये, तो आंबेडकरवादीच आहे. बौद्ध बनणं ही खूप मोठी प्रक्रिया आहे, अर्थ बनणं किंवा पुढे जाणं ही खूप मोठी प्रक्रिया आहे. अजून तो पॉलिटिकल आंबेडकरवादी आणि पॉलिटिकल बुद्धिस्ट आहे. तो जेव्हा बुद्ध बनेल ना, जसं आता जैन लोकांचं एक म्हणजे पूर्णतः त्यांचा प्रबोधन झालेलं आहे, त्यांचा एक समाज उभा राहिलेला आहे आणि ते हिंदू धर्माच्या वाटेला जात नाही, ते हिंदू धर्मावर कधी टीका करत नाही. पण तुम्ही आता जर पाहिलं तर नव आंबेडकरवादी जे असतील, बौद्ध असतील, ह्या समाजवादी आणि कम्युनिस्टांच्या ला, नादी लागून कुठलाही हिंदू धर्माचा सण आला की व्हॉट्सअपवरती त्याच्या संदर्भातल्या विरोधातल्या पोस्ट यायला सुरुवात होतात, त्याच्यावरती टीका. माझं स्पष्ट मत आहे, प्रत्येक बौद्ध धर्म जर वेगळा असेल तर बौद्ध धर्मातल्या लोकांनी बौद्ध धर्म पाळावा, हिंदू धर्मातल्या लोकांनी हिंदू धर्म पाळावा. बाकी आपण जे काय असेल ते असतोच ना ज्याच्यामध्ये. आणि त्यात विरोधाभास असण्याचं कारण आहे बंधुभाव, मैत्रीभाव हा बौद्ध धर्म जर शिकवत असेल, त्याने काय झालंय की मधल्या काळामध्ये एक मुवमेंट सुरू झाली की हिंदू धर्मापासून बौद्धांना तोडण्याची, आणि ती खूप भयंकर आहे, भयंकर आहे, भयंकर असं तोडण्याचं कारण असं की त्यांच्याशी संबंध ठेवू नये.
आणि त्यांचे देव घरात ठेवू नका, मूर्ती लावू नका, तसबिरी लावू नका.
नाही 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 ते ठेवू नका म्हणजे तसं आहे. तुम्हाला म्हणतो की आता मी पत्रकारितेत असताना आणि जी खूप खराब अनुभव माझ्याकडे आला, अनेक सोसायट्यांमधून म्हणजे तिथे हिंदू धर्माच्या कार्यक्रमांना बौद्ध समाजातल्या लोकांना इन्व्हाइट केलं जात नाही. इथपर्यंत ही गोष्ट आली. मला तक्रार आहे, बदलापूरचं मी स्टोरी, एक प्राध्यापक आहेत, प्राध्यापक इंजिनिअरिंग कॉलेजचे, त्यांच्या पत्नीने माझ्याकडे तक्रार केली होती की आम्ही इथे असले की दिवाळी दसरा काही असला तर तिथले लोक सांगतात नाही नाही ते बुद्धिस्ट आहेत, त्यांना बोलू नका. म्हणजे हा जो काय आहे, नाही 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 हा हा तोड तोडायचं.
एकीकडे हिंदू धर्माचा संबंध जोडायचा आणि दुसरीकडे हिंदूंच्या ह्याच्यापासून दूर ठेवायचं.
आणि त्याचं काय होतंय की त्यांना मुसलमानांच्या जोडीला जाऊन उभं करण्याचा खूप मोठा भयंकर कट केला जातोय, आणि हा कट प्रत्येक हिंदू आणि बौद्धानं तोडून टाकला पाहिजे,
तू फार मोठं विधान केलंय, पण खरं आहे, खरं आहे की आज महाराष्ट्रामधल्या राजकीय स्थितीमुळे बौद्ध मुसलमान एका ठिकाणी करायचे आणि त्यांच्या विरुद्ध हिंदू उभे करायचे, हे चालू आहे.
तोडून टाकलं पाहिजे. हा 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 आणि हे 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 डेंजर
खरं आहे. पण हे बौद्ध मुसलमानांच्या जवळ जात आहेत असं खरं आहे का?
नाही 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 बिलकुल नाही, काही संबंध नाही मुसलमानांशी बौद्धांचा काय संबंध आहे.
नाही, मनोज जरांगेंनी जे
बरं मी एकाला एक एक लक्षात घ्या, मी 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 मुद्दा म्हणून तुम्हाला मी मी मुद्दा सांगतो की प्रत्येक वेळी समाजवादी आणि कम्युनिस्ट लोक आम्हाला का सांगतात की तुम्ही धर्मनिरपेक्ष व्हा?
समीकरण मांडलं दलित मुसलमान, त्यात बौद्ध होते ना.
तुम्ही कधी मुसलमानांना विचारलंय का? त्यांना केलंय का कधी? माझ्याकडे ऑन रेकॉर्ड उदाहरण आहे, तुम्हाला मुद्दामून हा किस्सा सांगतो.
हो हो सांग सांग.
मी चळवळीमध्ये असताना संविधान बचाव नावाचं आंदोलन मेधाताई पाटकर, संजय मंगो यांच्यासोबत चालू होतं. भिवंडीमध्ये सभा होती. भिवंडीमध्ये सभा असताना त्या ठिकाणी किती लोक असतील बाबा? भिवंडीमध्ये सभा घेण्याचं कारण असं की बाबा मुस्लिम समाजामध्ये संविधानाचा विचार केला पाहिजे, ते धर्मनिरपेक्षतेच्या बाजूने आले पाहिजे, मानवतेच्या, समानतेच्या, माणुसकीच्या, मैत्रीच्या. आम्ही तिथे गेलो, साधारणतः मोठ्या मुश्किलीने एवढी मोठी राष्ट्रीय लेवलची नेता किंवा आंतरराष्ट्रीय कीर्तीचं नाव असणाऱ्या मेधाताई पाटकर येत आहेत.
मेधा पाटकर.
तिथे मला नाही वाटत ऐंशी लोकांच्या वरती सभा होती. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मुद्दामून तुम्हाला सांगतो की तिथे फक्त दोनच मुस्लिम आले होते आणि ते दोन मुस्लिम आले आणि स्टेजवरती बसले. दोघंही मुल्ला होते, काय होते काय माहित नाही. आणि सभा सुरू झाली. अनिलजी, हा किस्सा मुद्दामून प्रत्येकाने ऐकावा. सभा सुरू झाली. सभा सुरू झाल्याच्या नंतर तिथे हे दोन चार लोकांची भाषण झाली आणि तिथे अजान सुरू झाली. अजान सुरू झाल्याच्या नंतर ते दोघेच्या दोघे मुस्लिम बंधू दरदर दरदर खाली उतरले आणि गेले नमाज पडायला. नमाज पडायला गेले तोपर्यंत इथे सभा थांबली होती. अजान संपल्यानंतर सभा चालू झाली आणि थोड्या अर्ध्या तासांनी ते परत आले आणि परत स्टेजवर बसून धर्मनिरपेक्षता सांगायला लागले. आता मला सांगा तुम्ही की ह्या कसल्या पद्धतीची धर्मनिरपेक्षता आहे? म्हणजे फक्त सगळी धर्मनिरपेक्षता बौद्ध, हिंदू या लोकांनी पाळायचा आणि मुस्लिमांनी मात्र त्यांचा धर्मांधता सोडायची नाही, त्यांनी त्यांचा धर्म धर्म धार्मिकतेच्या ज्या कट्टरपणा पाळायचा, असं कुठे चालेल? मग माझं असं म्हणणं आहे की हा जो काही किस्सा, हे जे काही गोष्ट आपल्याला दिसते हे भयानक आहे ना.
हो ना,
त्यांनी एखाद्या विचारा ना तुम्ही किती मुस्लिम धर्मनिरपेक्ष हो. हमीद दलवाईंच्या नंतर आपल्याला म्हणजे काय सत्यशोधक चळवळ मुस्लिमांची आणि हा हा बरोबर आहे ना त्यांची, आणि अजून दोन चार पाच दहा नावं फक्त आपण वगळली तर किती धर्मनिरपेक्षता चळवळीमध्ये मुस्लिम आहेत किंवा किती आंदोलनामध्ये येतात बहुजनांच्या मुस्लिम लोक, दाखवा ना मला तुम्ही.
सत्यशोधक चळवळ होती ते. नाही, एझरा थत्यांचा तो मित्र असल्यामुळे मी क्लोज होतो त्याला.
ते त्यांचं आंदोलन असलं की एनआरसी एनपी असलं की प्रबोधनातल्या चळवळीतले आमचे समाजवादी बांधव, कम्युनिस्ट बांधव, हे आंबेडकराईट लोक भरून भरून त्यांच्याकडे जातात. पण ज्यावेळेस मला सांगा की भीमा कोरेगावचं आंदोलन झालं तिथे किती मुस्लिम आले तुम्हाला मदत करायला?
हम्म या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनीच शोधायला पाहिजे.
त्यामुळे नाही का एक स्पष्ट ठेवलं पाहिजे की ही आपला धर्म आपल्या विकासाचा असतो, आपल्या मानसिक
पण बौद्ध बौद्धेतर असं वर्गीकरण राजकारणी लोक जाणीवपूर्वक करतायत करतायत पण त्या तो दोष
करतायत ना करतायत करतायत ना करतायत पण तो नाही का धोका आहे. पण तो हिंदू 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 आणि देशाला आणि धर्माला प्रचंड धोका आहे ना तो.
जरा समजून सांगा मुद्दा थोडा.
म्हणजे कसं आहे माहितीये का की जर समजा असे प्रत्येक जात समूह, धर्मसमूह वेगवेगळे काढले तर त्यांची संस्थानं तयार होतील. त्यांची संस्थानं तयार झाली की त्यांना आपल्या फायद्यासाठी राजकारणी वापरतील, पण त्याच्यामध्ये त्यांची तरुण पोरं एकमेकाशी लढून मरतील ना.
बरोबर.
जे हिंदू मुसलमानांचं गेले अनेक वर्षापासून चालू आहे. काँग्रेसनी जर समजा यांचं लांगुल चालन केलं नसतं, व्यवस्थित पद्धतीने फाळणी झाली त्यावेळेस ट्रान्सफर ऑफ पॉप्युलेशन केलं असतं तर हा प्रश्न पहिल्यांदा राहिला नसता. त्यानंतर त्यांनी काश्मीर आणि जम्मू काश्मीर हे तीनशे सत्तर कलम ठरवून एक एक देश में दो विधान, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा भारताच्या संविधानात अपमान तर काँग्रेसनेच केला ना.
हो ना.
एका काश्मीर वगळता देशामध्ये एक वेगळं संविधान आणि काश्मीरमध्ये वेगळं संविधान, हे की नाही? पण त्यांनी जर समजा केलं असता, आमचं काहीच म्हणणं नाही की त्यांनी जर हिंदू मुस्लिम एकतेचं जर काम केलं असतं त्या काळामध्ये, त्यांना व्यवस्थित पद्धतीने सांगितलं असतं तुमचा धर्म तुमच्या धर्मस्थळापुरता ठेवा, तर आत्ता भाजपचं राजकारण कशाला उभं राहिलं असतं?
बरोबर.
राहिलं नसतं ना. भाजपचं राजकारण ह्या काँग्रेसच्या राजकारणाची प्रतिक्रिया आहे ना.
हो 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 हो. एकच आता शेवटचा प्रश्न विचारतो, कारण मला बरेच व्हिडिओ तुझ्याबरोबर, तुला वेळ मिळाला मी तुला पकडणार आणि करणार. तर एकच प्रश्न मला असं वाटतं की आत्ता महाराष्ट्रामध्ये बौद्ध समाजाचा राजकीय कल साधारण कसा आहे, कुठे आहे, कुणाकडे?
आत्ता जर ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा तेरा संविधान रहेगा ही घोषणा दिली.
काय काय नाही मी ऐकले परत एकदा लोकांच्या करता.
जब तक जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा साहब का संविधान रहेगा ही एक घोषणा दिली. मुख्यमंत्र्यांनी आपल्या स्वतःच्या वर्षा बंगल्यावरती बौद्ध धर्माच्या धम्मगुरूंना बोलवून तिथे त्यांचं भोजनदान केलं, चिवरदान केलं, ही सगळ्यात मोठी बात आहे. तिसरी गोष्ट, त्यांनी आतापर्यंत कुठल्याच मुख्यमंत्री, तिसरी गोष्ट, प्रत्येक बौद्ध संघटनेला किंवा त्यांच्या संस्थेला म्हणजे दर वर्षाला दहा लाख रुपयाचा निधी देण्याची घोषणा, ज्या ज्या संस्थेचं तीन वर्षाचं ऑडिट असेल, ज्या संस्थेमध्ये पन्नास टक्क्यापेक्षा बौद्ध सदस्य असतील त्यांना दर वर्षाला दहा लाख रुपये देण्याचा प्रस्ताव ह्या सरकारने पास केला.
आतापर्यंत कधी वर्षावर बोल.
आणि हे दहा लाख रुपये एकदा नाही तर सलग पाच वर्ष मिळणार आहे, पन्नास लाख रुपये.
हो,
हा एक हा सगळ्यात मुद्दा. तिसरी गोष्ट, पोचलाय ना, पोच पोच पोच.
पण हे बौद्ध समाजापर्यंत पोचत नाही का कोणी? पोचलाय ना?
तिसरी गोष्ट की तालुक्या तालुक्यामध्ये संविधान भवन होणार. आतापर्यंतच्या एकंदरीत साठ वर्षाच्या काळामध्ये हे आंबेडकरी समाजाचा इतका मोठा सन्मान करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला कुठेच मिळालेला नाही. शरद पवारांची कारकीर्द शोधून पहा तुम्ही. हा महत्वाचा मुद्दा का सांगतो तुम्हाला की खूप लोक असं म्हणतात की शरद पवारांनी मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरण केलं. मी अतिशय जाणीवपूर्वक पुराव्यानिशी बोलतो, मराठवाडा विद्यापीठाचं नामांतर अनिलजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या होकारानंतर झालेलं आहे. त्याचा किस्सा मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो मी, तो किस्सा असा आहे की बिलकुल बाळासाहेब ठाकरे मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या विरोधात होते. इवन त्यांनी घरात नाही पीठ मागताय विद्यापीठ अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा दिल्या होत्या.
मी आता कोट करणार होतो तुला की हा
हा, की अशा प्रकारच्या घोषणा, अशा प्रकारचा त्याच्या मागे त्यांचं आंदोलन होतं. जवळपास पंचवीस वर्ष त्यांच्या विरोधामुळे ते नामांतर होऊ शकलं नाही. पण त्यावेळेस त्या काळामध्ये सगळ्यांना माहिती होतं की शिवसेना प्रमुखांशी बोलल्याशिवाय हे नामांतर होणार नाही. तर त्यावेळेस रासू गवई, माननीय रासू गवई,
हो, आपले हे होते विधानसभेचे, नाही विधान परिषदेचे अध्यक्ष.
हा त्यांनी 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 फोन केला त्यांनी फोन केला की बाळासाहेब मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या संदर्भात बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना सन्मानानं आपल्या मातोश्रीवरती जेवायला बोलवलं. त्यांना विचारलं की नेमकं तुम्हाला काय हवंय, काय म्हणणं आहे. ते म्हणाले की बाबा बाबासाहेबांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावं. ते म्हणाले की गवई साहेब, इथे गवईजी इथे मराठवाड्याला आपला एक इतिहास आहे, त्यांचा एक संग्राम आहे आणि तिथे लोकांचा विरोध आहे आणि त्या विरोधाच्या बाजूने फक्त मी उभा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी माझा विरोध नाहीये. आणि विरोध असण्याचं कारण नाही, कारण की प्रबोधनकार ठाकरे आणि बाबासाहेब आंबेडकर हे जवळचे मित्र होते अत्यंत.
हो हो
मग ते म्हणाले की काय करता येईल त्याच्यामुळे थोडा. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं, बघा मी सांगतो तुम्हाला, असं नामांतर जमेल का, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. गवईंनी सांगितलं चालेल. तिथून मातोश्रीवरून त्यांनी शरद पवारांना फोन केला आणि मराठवाडा विद्यापीठाचं नामांतरण झालं. हे कुणी केलंय? हे हा इतिहास सांगितला जात नाही, जाणीवपूर्वक केला जातो.
हो
आत्ताच आत्ताच लेटेस्ट उदाहरण बोलतो की भीमा कोरेगावच्या संदर्भातली जी जागा आहे त्या जयस्तंभाची, जिथे लाखो लोक दरवर्षी वीस पंचवीस लाख लोक येतात, त्या जयस्तंभाची जागा जी होती ती तिथल्या असणाऱ्या एका व्यक्तीच्या नावावर होती आणि तो ती सोडायला तयार नव्हता, कारण की तिथे कोट्यावधीची प्रॉपर्टी होती. त्याच्या विरुद्ध लढणारं कोण होतं, त्याच्या विरुद्ध विधान परिषदेमध्ये आवाज उडवणारा कोण होता, तर तिथे शिवसेनेचे आमदार होते आणि त्या आमदाराचं नाव आहे बालाजी किनीकर. त्यांनी पहिल्यांदा विधान परिषदे विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडला. इतर शिवसेनेच्या आमदारांनी त्याला मदत केली आणि त्यातनं हा उभा राहिला. कशा पद्धतीने तुम्ही म्हणता की शिवसेना ही आंबेडकरी समाजाच्या विरोधात आहे? विचार केला गेला पाहिजे. काँग्रेसने केलेलं जे काही दिशाभूल आहे त्यातनं आता लोकांनी बाहेर येण्याची गरज आहे.
बरोबर. मित्रांनो, हा दुसरा व्हिडिओही आता पुरेसा झालेला आहे, पण तू आता येत राहा. तुला वेळ मिळाला की तुला स्टँडिंग इन्व्हिटेशन म्हणतात तसं दिलेलं आहे, कारण खूप मूलभूत असे आणि लोकांना नव्यानेच काही गोष्टी खुलासा होतोय. मित्रांनो, मी माझं भाष्य टाळतो कारण इतकं मोठं भाष्य तुम्ही ऐकलंय आणि आता भाष्य ऐकलं, पुढल्या वेळेला भविष्यही ऐकूया, बौद्ध धर्म, दलित समाजाच्या सगळ्या चळवळींचं वगैरे वगैरे ते घेऊया, करूया ना, करूया.
तो मुद्दा आपण खूप एक तासात बोलायचं म्हणजे बौद्ध नाही नाही बौद्ध आणि बौद्ध आणि बौद्धेतरांचा जो भेद आहे ना त्याच्यावरती खूप सविस्तर करूया.
हा तो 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 पण करू आपण, येस करूया. तर मित्रांनो, इथेच तुमचे आभार, तुलाही धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
पुन्हा भेटूया.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच YouTube channel Anil Thatte Gaganbhedi. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.